की कदाचित हा महाराष्ट्रात आमच्या ग्रामपंचायतीमधील सर्वात मोठा भ्रष्टाचार असू शकतो. आम्ही मुळशी तालुक्यातील आमची जी ग्रामपंचायत आहे मुळशी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, आमच्या ग्रामपंचायती शेजारी एक आंबिवली सहारा सिटी म्हणून एक मोठा प्रकल्प चालू आहे. त्या प्रकल्पाच्या पासून उत्पन्न होणारं ते मग मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे आणि तिथे भरपूर हे चालू असतात. त्या बंगलोचे प्रोजेक्ट चालू असतात. एक 10 गुंठे, 5 गुंठे, 1 एकर असे प्रोजेक्ट चालू आहेत. त्यात सर्व आमचे 10 सदस्य, आमची बॉडी जी आहे 9 सदस्य आणि एक सरपंच अशी 10ची बॉडी आहे. त्याच्यामध्ये आम्ही 6 सदस्यनी ते एक पहिल्यांदा आम्ही एकत्रच काम केलं एक महिना, पण बघितलं की ते जे सरपंच होते की त्यांचा आम्हाला कारभारच आवडत नव्हता, की चुकीच्या पद्धतीने करतात ते, की आम्हाला कोणतं विश्वासात न घेणं, विश्वासात न घेता डायरेक्ट ठराव पास करणं, मग ते आम्हाला हे योग्य योग्य वाटेना. मग आम्ही डिसिजन घेतलं की आपण की हे कुठंतरी थांबवायला पाहिजे. आणि मागील 5 वर्षापूर्वी त्यांचे पती मच्छिंदर कराळे म्हणून सरपंच होते गेल्या 5 वर्षापूर्वी. त्यांच्या पतीने काय 2018 साली ते सरपंच झाले आणि सरपंच झाल्यानंतर मेच्या काहीतरी 17-18 तारखेला त्यांना अँटी करप्शननी पकडले. अँटी करप्शननी पकडण्याचा उद्देश म्हणजे एकच की ते कॉन्ट्रॅक्टर होते, त्यामुळे त्या आंबिवली जी सहारा सिटी जो प्रोजेक्ट जो आमचा आहे जवळपास 10-11 हजार एकरमध्ये जो चालू आहे, तिथे म्हणजे की प्लॉट कंस्ट्रक्शन ह्याचा व्यवसाय तो करत होता. त्या अनुषंगाने तो प्रत्येक बंगल्यावाल्याला धमकी देणं की जे काय काम असेल ते माल सगळे गोष्टी माझ्याकडनंच घ्यायच्या, बाकी कुणाकडनं घ्यायच्याच नाही कोणत्या गोष्टी. हर एक गोष्ट जी मटेरियलची कोणती पाहिजे नसेल, वाळू, रेती, विटा वगैरे सर्व, आणि नाही दिलं तर त्याला ग्रामपंचायतचं ना कोणत्या बॉडीला न विचारता पर्सनल ग्रामपंचायतचा जे लेटर हेड असतो त्याचा गैरवापर करून त्याला नोटीस पाठवून द्यायचं स्वतःच्या सहीने, आणि मग तो कामगार आपलं काम बंद न पडा म्हणून आपलं चला हे करायचा. त्याच त्यावेळेस त्याला मेमध्ये एक नोंदींचा विषय होता, म्हणजे नोंद ही सर्वसामान्यांची फ्रीमध्येच होती, त्यांनी ती नोंद अडवली ग्रुप ग्रामपंचायत. तर त्यांनी त्यांना म्हणले, साहेब आम्ही कशासाठी नोंद अडवतो? त्यांना खूप त्रास दिला, नाही विटा वगैरे माझ्याकडनंच घ्यायचा. तो माणूस कंटाळला शेवटी, कंटाळून कंटाळून त्यांनी अँटी करप्शनला सांगितलं. अँटी करप्शननी त्यांना पकडलं, रंगेहात पकडलं, अँटी करप्शननी पकडलं, 3 लाखाची लाच घेताना त्यांना पकडलं रंगेहात. त्यानंतर त्यांना 3 दिवस येरवडा जेलमध्ये कारागृहामध्ये होते. त्यानंतर सुटून आल्यानंतर आम्ही ती बॉडी कंटिन्यू राहील. त्यानंतर त्यांना मी म्हणजे फॉलोअप घेत राहिलो. त्यानंतर असं झालं की आयुक्त कार्यालय CO ऑफिसला ती तक्रार केली. त्यानंतर त्याचं एक 2.5 वर्षानंतर, 2.5 ते 3 वर्षानंतर पद गेलं. पद गेल्यानंतर त्यांनी त्याच्या परत स्टे घेतला, मंत्रालयामधून स्टे घेतला आणि त्याच्यात त्याचं ते पद त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार केला की साधारणतः आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जे उत्पन्न आहे ते वर्षाला जवळपास एक 3.25 करोड रुपये उत्पन्न आहे. असं आमच्या ग्रामपंचायतीमध्ये साधारणतः त्या 5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास 10 कोटी 46 लाखाचं काहीतरी उत्पन्न झालं होतं. 10 कोटी 46 लाखामध्ये त्यांनी त्याचा स्वतःचा RMC plant असल्या कारणाने 5.5 कोटी हे फक्त RMCवरच खर्च केले ग्रामपंचायतचे. 5.5च्या 5.5 कोटी RMC प्लांटवर खर्च केले. जे अपंगांचे निधी असतात दरवर्षी, म्हणजे आता 3 कोटी जर एखादा हे येतो आपल्याला, तर त्याचे 5% हे अपंगावर निधी वापरायला लागतो, तर तो अपंगांना त्यांचा निधी पूर्ण दिला नाही. वरतून आपले जे हे असतात 10% महिलांसाठी निधी येतो, महिलांचा निधी त्यांना पूर्ण देण्यात नाही आला. त्यातला पैसे म्हणजे हे सगळे कंस्ट्रक्शनसाठी स्वतःच्या फायद्यासाठी पूर्ण हा कारभार करत असला. आणि त्या जवळपास त्या 15%मध्ये त्यांनी जवळपास 1 कोटी 26 लाख 40 हजार 627 रुपयाची कमतरता दिसली. म्हणजे ते 5 वर्षामध्ये जे आदिवासी लोकांना घरं वगैरे करण्यासाठी वापरायचे होते ना, ते वापरलेच नाही. त्या लोकांना तो खर्चच केला नाही. हा खर्च फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःला पैसे मिळवा, म्हणजे सरपंच तेच, मटेरियल सप्लायर तेच, कॉन्ट्रॅक्टर पण अख्ख्या आमच्या ग्रामपंचायती म्हणजे आज ती काही 5-7 वर्षामध्ये जी 15 कोटीची कामं झाली असेल साधारणतः, तर 15 कोटीमध्ये एकच कॉन्ट्रॅक्टर, तो कॉन्ट्रॅक्टर सोडून आमच्या दुसरा कॉन्ट्रॅक्टर सरपंच देतच नाही. कॉन्ट्रॅक्टरही तोच, मालही त्याच्याकडनंच घ्यायचा. आणि जवळपास अशी 1 कोटी 26 लाख रुपये जो आदिवासी निधी असतो, मागासवर्गीय निधी, हा सगळा म्हणजे त्यांनी जे RMC प्लांटसाठी त्या समाजाला त्यांनी वंचित ठेवलं त्या गोष्टींपासून. त्या समाजाला तो खर्च पैसे नाही भेटले. आज त्या समाजाला जर भेटले असतं तर त्यांना त्यांची घरं चांगली झाली असती. आम्ही आल्यानंतर, वाढीत आल्यानंतर आम्ही एक ठराव केला होता की आपण जे काही आदिवासींचे पैसे येतात 5 कोटी 10 कोटी, आपण एक काम करूया म्हणलो की छोटी मोठी घरं बांधूया त्यांना. तर त्याचं म्हणणे असंच होतं की घरं बांधायची असेल तर RMC भीतीमध्ये बांधा. आम्ही म्हणलो तसं नाही, वीट बांधकामामध्ये घरं लागतात. तर त्यांनी एक आम्ही